नमस्कार शिक्षक मित्रांनो, पुनश्च एकदा माझ्या शिक्षक मित्र Sanideval Jadhav या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बदली संदर्भात केलेल्या सर्व व्हिडिओंना आपण देत असलेला उदंड प्रतिसाद खरोखरच उत्साह वाढवणारा आहे. आज शिक्षक बदली प्रक्रिया सुरू झालेली आहे. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत तो म्हणजे 30 गावे देण्याचा क्षण आता जवळ आलेला आहे, काही ठिकाणी सुरू झालेला आहे. तर संवर्ग 1 बांधव आता 12 तारखेपासून 15 तारखेपर्यंत फॉर्म भरणार आहेत. तर चला आपण या ठिकाणी जे जिल्हा परिषदांनी रिक्त पदाचे अहवाल प्रसिद्ध केलेले आहेत ते अहवाल कशा प्रकारे आपण वाचावेत, त्यामधील जे घटक आहेत त्या घटकांची माहिती, स्पष्टीकरण, विवरण, त्यांचा उद्देश आपण समजून घेऊया. माझे चॅनल जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करावे, जेणेकरून बदलीबाबतचे सर्व व्हिडिओ आपणांना तातडीने पाहता येतील. या ठिकाणी बघा, एका शाळेचा रिक्त पदाचा अहवाल या ठिकाणी मी <clears throat> घेतलेला आहे उदाहरणासाठी. या ठिकाणी बघा, ज्या कॅटेगरीज दिलेल्या आहेत त्या कॅटेगरीजमध्ये sanction post, sanction working post, compulsory post, other working post, current working post, total current working post, current compulsory post, current clear post, eligible post अशा प्रकारचे एक बाजू आहे. आणि त्याच्या पुढे मुख्याध्यापक, प्राथमिक शिक्षक, विज्ञान विषय शिक्षक, भाषा विषय शिक्षक आणि सामाजिक शास्त्र विषय शिक्षक असे संवर्ग दिलेले आहेत. तर सँक्शनड पोस्ट म्हणजे काय, तर संच मान्यतेनुसार त्या शाळेवर असलेली विविध संवर्गाची मंजूर पदे. मुख्याध्यापक 0 पद मंजूर आहे, प्राथमिक शिक्षकाचे 2 पदं मंजूर आहेत, विज्ञान विषय शिक्षकाचं 1, भाषेचं 1 आणि सामाजिकशास्त्राचं पद या ठिकाणी मंजूर नाही आहे. तर sanction working post, sanction working post म्हणजे काय, तर संच मान्यतेनुसार या ठिकाणी या शाळेवर पूर्ण प्रक्रिया करून किती पदं कार्यरत ठेवायची आहेत त्या पदांची संख्या म्हणजे सँक्शन वर्किंग पोस्ट. म्हणजे संच मान्यतेनुसार या शाळेवर वर्किंग पोस्ट किती ठेवायचे आहेत असा त्याचा अर्थ आहे. कंपल्सरी पोस्ट म्हणजे सामान्यीकरणाअंतर्गत त्या शाळेवर रिक्त पद ठेवायचं आहे का. सामान्यीकरणाअंतर्गत जर या ठिकाणी एखादं पद जर रिक्त ठेवलं म्हणजे या ठिकाणी जर प्राथमिक शिक्षकाच्या स्तंभामध्ये जर एक ही संख्या असती तर त्या ठिकाणी एक पद त्या ठिकाणी प्राथमिक शिक्षकाचं रिक्त असलं असतं. त्यानंतर other working post, other working post म्हणजे काय? अदर वर्किंग पोस्ट म्हणजे शिक्षकांच्या पदांची मॅपिंग झाल्यानंतर त्या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीनं एखादा शिक्षक रुजू झाला असेल न्यायालयाच्या आदेशाने किंवा कुठल्याही कारवाई अंतर्गत त्या ठिकाणी रुजू झाला असेल किंवा सरळ सेवेने शिक्षण सेवक त्या ठिकाणी जर नेमला असेल तर त्यांची संख्या या ठिकाणी या कॉलममध्ये आपल्याला दिसत असते. त्यानंतर करंट वर्किंग पोस्ट म्हणजे या ठिकाणी प्रत्यक्ष कार्यरत शिक्षकांची जी संख्या आहे ती संख्या या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे प्राथमिक शिक्षक या शाळेवर 3 कार्यरत आहेत, सायन्सचा 1 आहे, भाषेचा 1 आहे आणि सामाजिकचा 1 पण नाही आहे. त्यानंतर टोटल करंट वर्किंग पोस्ट म्हणजे अदर वर्किंग पोस्ट आणि करंट वर्किंग पोस्ट यांची बेरीज या ठिकाणी येते. करंट कंपल्सरी पोस्ट म्हणजे या ठिकाणी किती पदं त्या ठिकाणी आपल्याला रिक्त ठेवायचे सामान्यीकरणाअंतर्गत ते या ठिकाणी येणार आहे. करंट क्लिअर पोस्ट म्हणजे या ठिकाणी सध्या बदलीसाठी उपलब्ध असणारं रिक्त पद. क्लिअर व्हॅकन्सी म्हणजे बदलीसाठी उपलब्ध असणारे रिक्त पद या ठिकाणी येतील. या शाळेवर एक पण पद बदलीसाठी रिक्त नाही आहे. आणि इलिजिबल पोस्ट म्हणजे या शाळेतील कार्यरत शिक्षकापैकी किती शिक्षक बदलीपात्र आहेत त्यांची या ठिकाणी संख्या येते. अनेक शिक्षकांनी याबाबत विचारणा केल्यामुळे हा व्हिडिओ करावा लागला. व्हिडिओ आवडल्यास कृपया व्हिडिओची लिंक शेअर करावी आणि माझे चॅनल सबस्क्राईब करावे. धन्यवाद. Thank you.